हे 7 पदार्थ खा, कॅल्शियम मरेपर्यंत कमी पडणार नाही. कॅल्शियम आपल्या शरीरातील अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. कॅल्शियमच्या कमतरतेमुळे आपल्याला अनेक आजार होऊ शकतात. कॅल्शियमची कमतरता झाल्यास सतत थकवा येतो, तसेच स्नायूंमध्ये पेटके येतात. दात आणि हाडांशी संबंधित समस्या सुरू होतात. विशेष करून महिलांमध्ये पाठदुखी आणि सांधेदुखी सुरू होते. 19 ते 50 वयोगटातील प्रौढांना दररोज 1000 मिलीग्रॅम इतक्या कॅल्शियमची गरज असते. शरीरात कॅल्शियमची कमतरता भरून काढण्यासाठी काही घरगुती उपाय करता येतात. आपल्या आहारात अक्रोड, अंजीर, खजूर यांसारखे सुके मेवे अवश्य समाविष्ट करा. हा सुकामेवा रोज प्रमाणात खाल्ल्यानं शरीराला भरपूर कॅल्शियम मिळतं. शरीरातील कॅल्शियमची कमतरता दूर होते. शेंगदाणे आणि चणे म्हणजेच हरभरे हे दोन पदार्थ सुद्धा कॅल्शियमने परिपूर्ण आहेत. दररोज मुठभर शेंगदाणे किंवा मुठभर चणे खाल्ल्यास शरीराला मुबलक कॅल्शियम प्राप्त होते. मूग, मसूर, हरभरा, राजमा यासारख्या डाळींमध्ये व कडधान्यांमध्ये देखील भरपूर कॅल्शियम असते. या कडधान्यांचा आणि डाळींचा समावेश आहारात केल्यास हाडे मजबूत बनतात. सोबतच दात बळकट बनून मेंदू तल्लख बनतो. मोसमी फळे, मोसमी भाज्या यांचा आहारात जरूर समावेश करावा. यामध्ये देखील लोह आणि कॅल्शियम भरपूर असते. मिसळ, पावभाजी किंवा अगदी पिझ्झा, बर्गर बनवताना या भाज्यांचा त्यात समावेश करावा, ज्यामुळे हे अन्नपदार्थ पौष्टिक बनतील आणि कॅल्शियमची कमतरता भरून निघेल. कॅल्शियमचा एक प्रमुख स्रोत म्हणजे दूध. रोजच्या आहारात दूध आणि दुधापासून बनलेले पदार्थ जसे की ताक, तूप, लोणी, दही यांचा आवर्जून समावेश करावा. हे सर्व पदार्थ कॅल्शियमची कमतरता दूर करून हाडांना मजबूत ठेवतात. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, परंतु ज्वारी, बाजरी, नाचणी, राजगिरा यासारख्या भरड धान्यात कॅल्शियम भरपूर प्रमाणात असते. ज्वारी, बाजरी व नाचणीची भाकरी सुद्धा तुम्ही खाऊ शकता. नाचणीचा डोसा सुद्धा बनतो. दैनंदिन आहारात या भरड धान्याचा समावेश केल्यास कॅल्शियमची कमतरता भरून निघेल यात शंका नाही.
रताळे हा देखील कॅल्शियमचा एक मोठा स्रोत आहे. रताळे खाल्ल्यानं कॅल्शियम सोबतच व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी आणि पोटॅशियम मिळतं. त्यामुळे हाडे, डोळे, त्वचा व केस निरोगी राहतात. रोगप्रतिकार शक्ती वाढते. दररोज बदाम खाल्ल्यानं देखील शरीराला कॅल्शियम मिळतं. 100 ग्रॅम बदामामध्ये 270 मिलीग्रॅम कॅल्शियम असतं. सध्याच्या काळात चिया सीड्स या बिया कॅल्शियम वाढवण्यासाठी लोकप्रिय ठरत आहेत. या बियांमध्ये दुधापेक्षा 5 पट जास्त कॅल्शियम असतं. या बियांचा वापर स्मूदी, सॅलड किंवा पेय यामध्ये केला जातो. भेंडी या भाजीमध्ये सुद्धा कॅल्शियम मुबलक आहे. हाडे मजबूत करण्यासाठी आपल्या आहारात भेंडीच्या भाजीचा समावेश नक्की करा. अंजीर खाल्ल्यानं देखील शरीराला भरपूर कॅल्शियम मिळतं. कॅल्शियम सोबतच यातील अँटीऑक्सिडंट आपल्याला तरुण ठेवतात. अंजिरामध्ये असणारे फायबर्स पोट साफ करण्याचं काम करतात. सोयाबीन पासून बनवला जाणारा टोफू हा देखील कॅल्शियमचा एक उत्तम स्रोत आहे. 1 कप टोफूमध्ये सुमारे 870 मिलीग्रॅम कॅल्शियम असतं. कॅल्शियम वाढवण्यासाठी सूर्यफुलाच्या बिया, ब्रोकोलीची भाजी, तीळ, संत्री हे पदार्थ सुद्धा आहारात नक्की असावेत. आजची माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा. ही ओनली मराठी यूट्यूब चॅनलची प्रस्तुती होती. धन्यवाद.